नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर अनेक पक्षांच्या माध्यमातून असं बोलण्यात येतं की ईव्हीएम हे हॅक करण्यात आलं होतं. तसेच वंचित बहुजन आघाडीचे संचालक माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम हटवण्यासंदर्भामध्ये काही या ठिकाणी स्वाक्षर करण्यासाठी आले आहेत, पण परंतु या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील अनेक महिला व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय सांगणार, बाळासाहेब यांनी निवडणुकीच्या संदर्भामध्ये या संदर्भात प्रश्न केला आहे की ईव्हीएम हटलं पाहिजे, या संदर्भात स्वच्छ करण्यासाठी त्यांनी हे केलं, काय सांगणार, काय प्रतिक्रिया सांगणार?
साहेब, मी राज साळवी, एकलव्य सेना अध्यक्ष. जे महाराष्ट्रामध्ये ज्या लोकशाही पद्धतीने निवडणुका झाल्या, या निवडणुका अगदी चुकीच्या पद्धतीने ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून झाल्या. हे ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरांनी जी मोहीम राबवली आहे, ही मोहीम अगदी लोकशाहीला धरून आहे आणि लोकांना तारक आहे. लोकशाहीच्या माध्यमातून जे ईव्हीएम मशीन माध्यम जे मतदान झालं हे एकदम चुकीचं झालं. देशामध्ये प्रगत असं राष्ट्र जे अमेरिकन आहे, त्या अमेरिकन राष्ट्रामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जातात आणि महाराष्ट्रात का घेतल्या जात नाही? आणि महाराष्ट्रात जर घेतल्या गेल्या तर हे सगळे एकतर्फी निवडणूक झाली, म्हणजे ईव्हीएम मशीन हँग करून यांनी एकतर्फी मतदान केलं. त्याच्यामुळे साहेब प्रकाश आंबेडकरांनी चालवलेली मोहीम धुळे जिल्ह्यातून अत्यंत योग्य आणि योग्य रीतीने आहे. ईव्हीएम मशीन जर हटवलं तर लोकशाही जिवंत होईल.
काय काय सांगणार ताई, बाळा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये सह्या करण्याच्या संदर्भात काय सांगणार, आपण कुठून, काय नाव आहे?
मी अनिता महिरे, मी धुळ्याहून आहे. ईव्हीएम मशीन मध्ये खूप घोटाळा होतोय आणि आपण मतदान करतोय, परंतु आम्हाला वाटत नाहीये की ते आमचं मतदान ज्या उमेदवाराला जायला पाहिजे तिथे जातंय. म्हणून आमची विनंती आहे की हे बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे आणि ईव्हीएम बंद व्हायला पाहिजे.
ताई, काय सांगणार, काय नाव आहे आपलं?
माझं नाव भारती पाटील आहे. मी उडाणे गावातून लाडकी बहीण योजनेत योजनेचे अध्यक्ष आहे. ते जे मशीनद्वारे जे मतदान झालेलं आहे अगदी चुकीच्या पद्धतीने झालंय. प्रकाश आंबेडकर बाबांनी जी मोहीम राबवली होती इथून पुढे तीच कायमस्वरूपी राहावी ही नम्र विनंती आहे.
ताई, काय सांगणार, आपण त्या ठिकाणी सही केली का, सही केली का?
हो, सही केली आहे, पण हे चुकीचं मतदान झालं. मतदान कसं व्हायला पाहिजे? हा, प्रकाश आंबेडकरलाच आम्ही मतदान दिलं, आम्ही काय दुसरे हे केलं नाही.
इतर ठिकाणी मतदान दिलं देखील मिळाले नाही असे एक म्हणणं आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक देखील आहे आपल्यासोबत. दादा, काय सांगणार, आज या ठिकाणी सहा डिसेंबरच्या संदर्भामध्ये की माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी सह्या केल्या, काय प्रतिक्रिया असेल?
वास्तव बघता ही सत्य परिस्थिती आहे.
की एवढा जमाव असतो, मान सन्मान असतो आणि समाजाच्या मागे लाखो अनुयायी आहेत, परंतु ईव्हीएम मध्ये जे खाडाखोड झाली असते, छेडखानी झाली असते, त्याचाच परिणाम हा सर्वसामान्यांमध्ये आढळून आलेला आहे. आणि म्हणून आमचा समाज याच्यामध्येच मागे राहिलेला, आमचा उमेदवार का मग निवडून येतो याचं कारण हेच आहे. आम्ही सत्यवादी आहोत, भांडखोर आहोत, आम्ही इतरांना चालणारे नाहीत. या दृष्टिकोनातून ईव्हीएम मध्ये जी छेडखानी केलेली असते त्याचाच मोठा परिणाम आहे की आम्ही पुढे येऊ शकत नाही. याचा निषेध म्हणून आजचा हा जो सह्यांचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे हा उद्देशपूर्ण कार्यक्रम आहे आणि आम्ही या कार्यक्रमाला पुढेपर्यंत नेऊ ही तीव्र इच्छा आहे.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जे ईव्हीएमच्या संदर्भामध्ये राबवण्याचं यांनी या ठिकाणी घेतले, बरेचसे अ, ब- महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे सह्या करून आज शासनाला दाखवून देणार आहे. आंबेडकर आज सहा डिसेंबरच्या संदर्भामध्ये आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांना अ, यांनी ते- राबवलेली जी मोहीम आहे ती आज या धुळे जिल्ह्यामधून सुरुवात करण्याचे काम सुरू आहे. कॅमेरामॅन बापू लोंढेसह जॉनी पवार, D चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.